तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. मी इकडं आले की थोडीशी म्हातारीसारखी दिसते बरं का. का हे लुक बघा, म्हातारी तशी पांढरे केस केले, तर बॅक साईडला येते दिसते का आता म्हातारी? आणि किचनमध्ये गेले रे गेले मी अशी म्हातारी दिसते, लगेच लुक बदलतोय. तर आज एवढा पसारा पडलाय, भांडे घासायचे लय म्हणजे भरपूर प्रमाणात. आजच आत्ता चालू आहे आम्ही. आता भांडे घासते, कपडे वगैरे धुवून गेलते, पण म्हटलं भांडे आपलं घासून घ्यावं, कारण कपडे कसं असते सुकत नाही. त्याच्यामुळे तसंच आम्ही गेलतो, आम्हाला जायचं होतं इकडं
माफी मांगता हूँ. ये लो.
बँकेची प्रोसेस वगैरे करायला, तर त्याच्यासाठी आम्ही गेलतो. आता मग झाले, आता अजून काही चाया वगैरे भरपूर चाया असतात. जे स्वतःचं घर घेत असेल, ज्यांनी घेतले तर त्यांना माहिती असेल, प्रचंड प्रमाणात हे झाले. आणि तुम्हाला माझे पिंपल्स बघू शकता, पूर्णपणे गायब झालेत पूर्णपणे. तुम्हाला मध्ये माझा चेहरा तुम्हाला दिसला असेल, एकदम घाण चेहरा झाला होता, एकदम घाण. म्हणजे मी काय करते, काही चेहरा लावते, काही पण काही पण जे दिसेल ते लावते, पण आता प्रमाणात कमी झाले, फिल्टर नाही काय नाही. ही पिंपल्स पण जरा कमी झाली. त्याचं कारण असं आहे, मी आता मम्मा आजचं नीम फेस वॉश 2 दिवस झाला ट्राय करते आणि एकदम छान रिझल्ट आहे, खरंच छान रिझल्ट आहे. कारण मला पर्सनली माझ्या स्वतःला पण वाटलं, तर मग ते मी म्हटलं आता हिमालयाचं पण असतंय, पण हिमालयाचं नाही घेतलं मी, कारण हिमालया नाही सूट होत मला, उलट जास्त पिंपल्स येतात. त्याच्यामुळे म्हटलं आता शेवट ट्राय करणार म्हटलं, आणि ते की मी केलं. आता मम्मा अर्थचं खरंच सॉफ्ट आहे एकदम, त्याचा फ्रेग्रन्स पण खूप छान आहे. आणि ते केलं आणि त्याच्यापासून माझा चेहरा, आधीचा चेहरा बघा आणि आत्ताच्या चेहऱ्यामध्ये बराच फरक जाणवतोय माझ्या. फक्त ही पिंपल्स आहे मोठे, मी काय करते तिला दाबते आणि ती टम होती अजून, त्याच्यामध्ये काही सूज काही कमी व्हायना. बरं असो तो विषय ना. आज भरपूर वेळ गेला आम्हाला बँकेमध्ये, बँकेत नाही म्हणजे ऑफिसच्या थ्रूच आम्ही केलेलं आहे सगळ्या गोष्टी. तर आता सध्या म्हणजे परत एक टेन्शन आले, परत डोंगर टेन्शनाचं आलंय. म्हणजे आता कसं आम्ही पैशाच्या आता मध्ये कसं तरी जुळवाजुळव, थांबा टीव्हीचा आवाज कमी करते आधी. पैशाची जुळवाजुळव कशी तरी आपली केलती आणि ते कसे तरी आपल्या बिल्डरला पैसे दिले. पण आता झालं.
आणि मग डॉक्टर खेळून आणलंय.
हा डॉक्टरचा खिलोना आणला. ती एवढी रडत होती तिथं, प्रचंड प्रमाणात रडत होती. आणि तर काही आता आपण सह्या वगैरे करायला गेलं म्हणजे हिला घेऊनच जावं लागतंय.
हैदराबाद होता सगळं.
आणि तिथं काही लगेच आपलं अर्धा 5-10 मिनिटाचं काम नाही, अख्खा दिवस दिवसभर जातोय. आमचं तसंच झालं, आम्ही गेलो होतो सांगू का 2-2:30ला गेलो होतो आणि यायला वाजले 5:30. एवढा वेळ गेला आम्हाला तिथं.
आणि मग गेलो. आता एवढं सगळं झालं. आता आता तर ना तुम्हाला सांगते, लय अवघड चाललंय आता परत. म्हणजे हे परत पैशाचं टेन्शन आले. तर स्वतःचं घर घेणं अवघड आहे खूप. म्हणजे घेताना छान वाटतं, सगळं छान वाटतं. नंतर तुम्हाला सांगते काय काय असते. बँकेचे हप्ते, परत पगार कमी आणि जे प्रोसेस फी वगैरे काय असतं ते पण. आता मी जसं होईल तसं आता चाललं आहे, पण सध्या तरी आपलं घर, स्वतःचं घराचं स्वप्न पूर्ण होणं खूप गरजेचं आहे. आणि कारण कसं आता इथं पण आम्हाला रूम चेंज करायची, कारण ते इथला पण जो ओनर आहे तो बोलला एवढंच वर्ष तुम्ही राहा म्हणून. तर बघा, आपण भाड्याच्या घरात किती एक वर्ष किंवा 2 वर्ष लगेच काहीतरी नाही तर मग ते ओनर काय म्हणतात, आमचं कुणी रिलेटिव्ह त्यांना राहायला म्हणून रूम खाली करा. एखादं वर्ष ठेवलं. तर आता ह्या घरमालकाने आम्हाला ठेवलं एका ठिकाणी 3 वर्ष ठेवलं, पण काही काही घरमालक असे नाही ना करत, एखादं वर्षच ठेवतात, लगेच दुसरं रूम बघायला सांगते. मग तसं कसं आपलं स्वतःचं घर झालं, आपलं हक्काचं, हप्ता जातो, आपलं स्वतःचं स्वतःचं होतं, प्लस बँकेचे हप्ते जातात. आपलं स्वतःचं हे भाड्याचं घर म्हणजे एक प्रकारे हे भाडं आपण एखाद्या म्हणजे घरमालकाला देतो, ते त्यांची भरती होती. पण आपल्या स्वतःच्या घरात आपण स्वतः राहतो आणि आपले बँकेचे हप्ते पण कट होते. आणि असं नाही कसं होतं, आपला पगार काय आहे तेवढाच राहत नाही, कधी ना कधी वाढत राहतो, आपण हप्ता आहे तेवढाच राहतो. त्याच्यामुळे मग जाऊ द्या म्हटलं, हा निर्णय म्हटलं जाऊ द्या, जेवढं जाते तेवढं जाऊ द्या. नंतर आपल्याला अजून तर तुम्हाला माहिती प्रिशा प्रांजल लहानच आहेत, म्हणून तर सध्या तरी ना कसलं टेन्शन नाही ना, म्हणजे शिक्षणाचा खर्च नाही अजून. तेवढ्या वर्षात तर पोरींच्या वयात येऊपर्यंत हप्ते पण फिटतील. म्हणजे एवढ्या कमी वयात म्हणजे आता तुम्हाला माहिती मम्मी त्यांचा अजून पण म्हणजे आता गावाकडं आहे म्हणा, पण माझी पण अशी इच्छा होती की मम्मी त्यांचं पण असं एखादं स्वतःचं घर वन रूम का होईना असलं पाहिजे होतं छोटंसं. ते लई स्वप्न होतं, ते स्वप्न ते स्वप्नच राहिलं. मग तिला पण आता छान वाटते, एवढं कमी वयात एवढ्या याच्यात आमचं म्हणजे माझंच होतंय, तर त्यांना पण छान वाटते. पण कारण कसं असतं, रूम घेताना पण आहे ना वय बघतात. मला आता कळालं, जेव्हा आपल्यावर वेळ येते ना तेव्हा कळतं तुमचं वय किती, तुमचं परत आपण जर वय कमी असेल तर आपल्याला कमी डाऊन पेमेंट भरावं लागतं. जर आपलं वय आणि क्रेडिट वगैरे सगळं चांगलं पाहिजे असते. तर चला आता हे करते. आता जाऊन आलो आणि बसलोय. तर चला, bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye. Bye bye.
चला तर काय डॉक्टर टीचर आणले हे 100 रुपयाला. आणि त्या दुकानात होतं स्टोअरमध्ये, आम्ही झेरॉक्सच्या दुकानात गेलो तिथं होतं 200 रुपयाचं. म्हटलं 200 रुपयाचं कशाला, ते पण याच्यात प्लॅस्टिकच्या कागदात. मी म्हटलं हे इथं मार्केटमध्ये 100 रुपयाला भेटले आणि डब्बा पण भेटलाय. ऑनलाईन पण असते 150 रुपयाला, पण इथं 100 रुपयाला भेटले. हे लहान लेकरं लय हट्टीपणा करते. तर चला चहा देते, चहा
लगेच हरवते. मैं आगे.
हरवते. <laughs> तर चला आता चहा चहा बनवते.
मैं आगे.
तिथे कपडे सुकवायला टाकले मी आता. कपडे पावसा पाण्याचं सुकतच नाही बाहेर. चला आता यांना चहा देते. तर आई काय काय बोलल्या विचारते यांना. आईचा फोन चालू होता, त्यांना काय काय बोलत होत्या फोनवरती विचारावं लागेल. चला सगळी घराची स्टोरी तुम्हाला सगळं सांगणार आहे, सगळं सगळं स्टोरी तुम्हाला सांगणार आहे कसं काय. मला कमेंट पण आली होती, रुपाली ताई तुम्ही कशी अरेंजमेंट केली, काय केली, मी तुम्हाला सगळं सांगेन व्हिडिओच्या माध्यमातून. कारण कसं तुम्हाला पण एक्सपिरियन्स येईन, कसं काय गोष्टी असतात काय असतात. आम्हाला तर भरपूर प्रमाणात एक्सपिरियन्स आला, डेंजर असते, पण जाऊ द्या, अवघडातून सोपा रस्ता भेटत असतोय. फक्त होणं गरजेचं आहे, होणं गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे होणं, नाहीतर काय उपयोग नाही. भाड्याच्या घरात आपण काय भाडं देत राहतो, आपल्याला वाटतं भाड्याचं घर आहे, भाडं कमी आहे, हे कमी आहे, पण काय उपयोग नाही आपलं. आता आम्ही इथं काम मोठं येऊन तुम्हाला सांगू का, 10 वर्ष झाली, 10 वर्ष आधी एकत्र होतो, नंतर वेगळं निघालो. एवढ्या वर्षात आमचं स्वतःचं हप्ते येऊन सगळं, पण त्यावेळेस कसं एकत्र होतं ना, त्याच्यामुळं कळलं नाही. आणि नंतर त्यावेळेस आमचं पेमेंट वगैरे पण नव्हतं, काहीच नव्हतं. आता कुठं येतं आहे, त्याच्यामुळं आपण म्हटलं नको आता स्वतःचं घरच घेऊया, कारण घेणं खूप गरजेचं आहे, कारण एवढंच वर्षाचं ॲग्रीमेंट होतं. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओ, उद्याच्या किंवा मी थोड्या वेळाने करेन एखादा व्हिडिओ पोस्ट. चला बाय बाय, चहा बनवते आता, एवढं काम करून घेते पटापटा. तर चला बाय बाय.